सिस्पे घोटाळ्याचा वापर राजकीय न करता खऱ्या अर्थाने जर तुम्हाला त्या सर्वसामान्य लोकांची दुःखाची जाणीव असेल, सर्वसामान्य लोकांना त्या ठिकाणी फाशी घेण्याची वेळ आली, अशा परिस्थितीमध्ये त्या लोकांना पैसे वसूल करून देण्यासाठी तुम्ही प्रयत्न केला पाहिजे होता. ज्यावेळेस सिस्पेसारखा घोटाळा झाला त्यावेळेस मी प्रथमतः आमचे नेते आदरणीय पवार साहेबांना भेटलो. पवार साहेबांना भेटून त्यांना एक पत्र दिलं, मुख्यमंत्र्यांना मी पत्र दिलं आणि माझ्या पत्राचा रेफरन्स धरून पवार साहेबांनी सुद्धा त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांना पत्र दिलं, देशाच्या गृहमंत्र्यांना पत्र दिले की सिस्पे घोटाळा ज्यांनी केला ते आरोपी अटक झाले पाहिजे आणि माझ्या सर्वसामान्य लोकांचे पैसे वसूल झाले पाहिजे. या संदर्भात आम्ही आवाज उठवलेला आहे. यांना फक्त निलेश लंके त्या सिस्पेच्या घोटाळ्यामध्ये इन्फिनिटी नावाची एक बँक होती, त्या बँकेच्या उद्घाटनाला गेला. त्या बँकेच्या उद्घाटनाला आदरणीय अण्णासाहेब हजारेंचं नाव होतं, पोपटराव पवारांचं नाव होतं, वेगवेगळ्या राजकीय पक्षांच्या आमदार खासदारांचे नाव होते, पोलीस अधिकाऱ्यांचे नाव होते. याचा अर्थ मी त्या ठिकाणी गेलो, याचा अर्थ आम्ही त्यात इन्व्हॉल्व आहे का? तुम्ही अनेक बँकांचे उद्घाटन केले, अनेक पतसंस्थांचे उद्घाटन केले, अनेक सहकारी संस्थांचे उद्घाटन केले, त्या ठिकाणी भ्रष्टाचार केला, याचा अर्थ तुम्ही दोषी आहे का? हे पाहिलं पाहिजे. फक्त राजकीय आपल्या स्वार्थासाठी त्या सर्वसामान्य लोकांना वेठीस धरण्यासाठी फक्त कुणाला तरी आरोप करायचा, कुणीतरी आपल्या बगल बच्चांना पुढे घालायचं आणि आरोप करायचे. जर तुम्ही एवढे शेतकऱ्यांची जाणे, सर्वसामान्यांची जाणे, प्रवरा सहकारी साखर कारखान्यामध्ये शेतकऱ्यांच्या नावावर कर्ज काढलं, ते कर्ज माफ झाल्यानंतर तुम्ही स्वतःच्या खिशात भरलं, त्याबाबत तुमच्या गुन्हा दाखल झाला. तुमचं सरकार असल्यामुळे तुम्ही त्यातून क्लीन चिट घेतली. या नगर शहरामध्ये पटवर्धन पतसंस्था होती नंदकुमार पवार साहेबांची, ती पतसंस्था अडचणीत आल्यानंतर तुम्ही प्रवरा सहकारी साखर बँकेला ती पतसंस्था हँडओव्हर केली. अनेक ठेवीदारांना आत्महत्या करण्याची वेळ आली, अनेक ठेवीदार गेले, पण तुम्ही आजही त्या लोकांचे पैसे काढून दिले नाही. तुमच्या तुमच्या शहरामध्ये अनेक वेगवेगळ्या योजना आल्या, अनेक लोकांनी करोडो रुपयाचा भ्रष्टाचार केला, त्या ठिकाणी बोलणं आवश्यक होतं. आज तुम्ही नगरमध्ये बोलण्यापेक्षा सिस्पे घोटाळ्याला सात महिने झाले, आठ महिने झाले, तुम्ही आतापर्यंत मुख्यमंत्र्याला भेटायला पाहिजे होतं, देशाच्या गृहमंत्र्याला भेटायला पाहिजे होतं. पण यामध्ये फक्त राजकीय पोळी वाजायची. जर त्यामध्ये माझा सहभाग असता तर मी एखाद्याला सांगितलं असतं की तू पैसे टाक, या ठिकाणी हे कर, असा कुठलाही माझा संबंध नाही. फक्त आपल्या राजकीय पोळी वाजण्यासाठी त्यांना प्रत्येक व्यासपीठावर गेल्यानंतर निलेश लंकेचं नाव घेतल्याशिवाय त्यांची सभेला सुरुवात पण होत नाही आणि सभेचा शेवट पण होत.